उत्सव काळात प्रदूषण आणि सार्वजनिक आरोग्यावर होणारा परिणाम लक्षात घेता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डीजे डॉल्बी साऊंड सिस्टीम आणि लेसर लाईटच्या वापरावर पूर्णत बंदी असल्याचे वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांनी स्पष्ट केले आज वाकड पोलीस ठाण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे काटेकोर पालन करण्यासाठी वाकड पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे कोणतेही मंडळ किंवा व्यक्ती डीजे डॉल्बी किंवा लेसरचा वापर करताना आढळल्यास त्यांचे साहित्य त्वरित जप्त करण्यात येईल गणेशोत्सव दहीहंडी हा धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा आहे परंतु त्यातून होणारे ध्वनी व प्रकाश प्रदूषण समाजासाठी घातक आहे त्यामुळे नियम पाळणे आवश्यक आहे तसेच फक्त गणेशोत्सवच नव्हे तर सर्वच सण उत्सवांमध्ये हेच नियम सारखेच अंमलात आणले जातील असेही त्यांनी सांगितले नागरिकांनी आणि मंडळांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले येणारे जे आगामी आपले उत्सव आहेत दहीहंडी गणेशोत्सव नंतर नवरात्र याच्यामध्ये मान्य कोर्टाने सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा डी जे लेझर किरणांचा उपयोग करून ते वाद्य वगैरे वाद वाजवायचे नाही आहेत जे काय वाद्य आहेत ते पारंपरिक वाद्य वाजवायचे आहेत जर कोणी डी जे आणि लेझर किरणांचा वापर करेल त्या मंडळांवरती आणि त्या म्युझिक सिस्टीमवाल्यावरती मॉल्यावरती सक्त कारवाई करण्यात येईल तसेच पुढील वर्षी मान्य आयुक्तांच्या परवानगीने त्या मंडळाची आम्ही परवानगीसुद्धा नाकारणार आहोत तसेच जे काय वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा प्रकारे जे मंडळं करतील त्यांच्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत कारण आपल्या इथं पिंपरी चिंचवडमध्ये वाहतुकीचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे तरी सगळ्या मंडळांना विनंती की त्यांनी त्यांचे स्वयंसेवक तिथं ठेवावेत वाहतूक सुरळीत ठेवावी जास्तीत जास्त कोणाला अडचण होणार नाही याची काळजी घ्यावी म्हणजे आपण आम्ही कालच आमची वरिष्ठांची मिटिंग झाली होती त्याच्यामध्ये वरिष्ठांनी आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही ड्रोनचा आणि वॉच टॉवर सिव्हिल ड्रेसमध्ये सगळे तिथं प्रत्येक मिरवणुकीवर आमचं लक्ष असेल अशी कुठली घटना घडू नये म्हणून खूप प्रयत्नशील आहोत तसेच महिलांना आव्हान आहे की मंगळसूत्र वगैरे चेन वगैरे गात शक्यतो टाळावी गर्दीच्या ठिकाणी आणि असेल तर खाली खाली शे, शे, शे. आ, ते होखाली किंवा पदराखाली जापून घ्यावं जेणेकरून चोरांना ती संधी भेटणार नाही पण आम्ही कारवाई करणार आहोत आणि काम सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी मंडळे गणेशोत्सव मंडळे जे आहेत ते आपल्याकडे पूर्व पूर्वपरवानगीसाठी येत असतात तर त्यांना कोणत्या पद्धतीचं आव्हान आपण करत आहोत आता जी मंडळं परवानगीसाठी आलेले आहेत त्यांना या सगळ्या सूचना पहिलेच आम्ही देत आहोत आता आमची सगळ्या मंडळांची एक मिटिंग पण होईल शांतता कमिटीची आणि त्याचे सर्व त्या मिटिंगांमध्ये पण आम्ही जनतेला आव्हान करणार आहोत आम्हाला आशा आहे की सगळे लोक त्या नियमांचं पालन करतील कारवाई करून स्वतःचं कोणी मंडळ नुकसान करून घेणार नाही हे आपण आवाहन गणेशोत्सव मंडळांना करत असताना बऱ्याच वेळेला ते भावनिक पद्धतीने घेतलं जातं आणि या सणांमध्येच असे उद्देश का केले जातात असा एक प्रश्न त्यांच्याकडून नेहमी विचारला जातो तर त्याला आपण कशा पद्धतीने से... आता आता ही सुरुवात झालेली आहे की प्रथमच आपल्याला तो आदेश प्राप्त झाला आहे हा आता कंटिन्यू सगळ्या सणांना लागू राहील याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही याच्यापुढे डी जे आणि लेझर किरण याला परवानगी दिली जाणार अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड